सीपीआर हॉस्पिटलच्या हृदयविकार तज्ज्ञ डॉक्टरांची किमया, महाधमनीमधील जटिल शस्त्रक्रियेच्या माध्यमातून 11 वर्षाच्या बालकाला दिलं जीवदान.
तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी, निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी, चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
देवानंतर मनुष्याच्या आयुष्यात महत्त्वाचे स्थान असते ते डॉक्टरांचे. याचीच प्रचिती आणून देत सीपीआर हॉस्पिटलच्या हृदयविकार शस्त्रक्रिया विभागाचे विभाग प्रमुख डॉक्टर अक्षय बापणा यांनी करवीर तालुक्यातील उपवडे गावातील एका 11 वर्षाच्या लहानग्या मुलाच्या महाधमनीमध्ये कुशल शस्त्रक्रियेच्या माध्यमातून शस्त्रक्रिया करून त्याला जीवनदान दिलं. गेली 6 महिने या मुलाला अशक्तपणा आणि थकवा जाणवत होता. अभ्यासात लक्ष लागत नव्हते. त्याच्या शारीरिक तपासणीअंती त्याचा रक्तदाब 100 ते 220 अशा धोकादायक स्थितीत असल्याचा निष्कर्ष समोर आला. सीपीआर हॉस्पिटलमध्ये त्याची सखोल शारीरिक चाचणी केली असता शरीराच्या प्रमुख भागाला शुद्ध रक्ताचा पुरवठा करणारी महाधमनी जवळपास 100% निकामी झाल्याचा धक्कादायक निष्कर्ष समोर आला. त्याचा जीव वाचवण्याचे अवघड आव्हान डॉक्टर अक्षय बापणा आणि त्यांच्या वैद्यकीय चमूने स्वीकारलं. या मुलाच्या महाधमनीची जटिल शस्त्रक्रिया करून डॉक्टर अक्षय बाफणा आणि त्यांच्या सहकारी वैद्यकीय चमूने या मुलाला जीवनदान देण्याचं आवाहन पूर्ण केलं. न्यूजशाही न्यूज नेटवर्कसाठी शहर प्रतिनिधी जावेद मुजावर यांच्यासह निवासी संपादक नवाब शेख, कोल्हापूर.
सामान्य जनतेचा आवाज म्हणजेच न्यूजशाही न्यूज नेटवर्क. ताज्या व ठळक बातम्यांचा अचूक अंदाज घेण्यासाठी पहा न्यूजशाही न्यूज नेटवर्क. तर चॅनलला आजच सबस्क्राईब करा.